गेल्या काही वर्षांपूर्वी सोशल मीडियावरील #MeToo या चळवळीविषयी आपण ऐकलं असेल. मात्र गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर #MenToo हा ट्रेंड सुरू आहे आणि त्याचं कारण ठरलंय बंगळुरूतील एका अभियंत्याची आत्महत्या. पत्नीच्या जाचाला कंटाळून atul subhash या 34 वर्षीय अभियंत्याने आत्महत्या केली आहे. महत्त्वाचं म्हणजे आत्महत्येपूर्वी अतुलनं एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता, ज्यामध्ये त्याने देशातील न्यायव्यवस्था आणि कायद्यात पुरुषांकडे होणाऱ्या दुर्लक्षाबाबतही भाष्य केलंय. हे नेमकं प्रकरण काय आहे, काय घडलं याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. मात्र त्यापूर्वी तुम्ही loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बंगळुरूत राहणाऱ्या atul subhash या 34 वर्षीय अभियंत्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी घडली. आत्महत्या करण्यापूर्वी अतुलनं 24 पानी suicide note देखील लिहिली आहे. या suicide नोटमध्ये पत्नी आणि पत्नीच्या नातेवाईकांनी आपला छळ केल्याचे गंभीर आरोप अतुलने केले आहेत. तसंच त्यामध्ये म्हटलंय की पत्नीनं सेटलमेंटसाठी तब्बल 3 कोटी रुपयांची मागणी केली होती. एवढंच नाही तर मुलाच्या संगोपन आणि देखभालीसाठी वेगळी रक्कमही मागितली होती. या प्रकरणी atul subhash यांनी स्वतःला न्याय देण्याची मागणी करत एक व्हिडिओ देखील रेकॉर्ड केला होता. तसंच पत्नीने आपल्यावर अनेक गुन्हे दाखल करत आपला खूप छळ केल्याचा गंभीर आरोपही अतुलने केलाय. आत्महत्येपूर्वी अतुलने तब्बल 1.5 तासाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता, ज्यामध्ये त्यांनी पत्नी आणि त्याच्या सासरच्या मंडळींना आत्महत्येसाठी जबाबदार धरलंय. त्याचप्रमाणे सासरच्या मंडळींनी आपल्या कुटुंबाला कशा प्रकारे खोट्या प्रकरणात अडकवलं असे आरोपही अतुलने या व्हिडिओच्या माध्यमातून केले आहेत.
हेलो वर्ल्ड, मेरा नाम atul subhash है। मैं तकरीबन 34 साल का हूँ, बैंगलोर में रहता हूँ। आज मैं suicide कमिट करने जा रहा हूँ।
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आत्महत्येपूर्वी अतुलने जो व्हिडिओ रेकॉर्ड केला होता त्याने तो मध्यरात्री एका संस्थेच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवला होता. या व्हॉट्सअप ग्रुपमधील सदस्यांनी जेव्हा हा व्हिडिओ पाहिला तेव्हा त्यांनी तत्काळ पोलिसांना कळवलं आणि पोलीस सकाळी जेव्हा अतुलच्या फ्लॅटवरती पोहोचले तेव्हा त्यावेळी त्यांना अतुल गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. त्यावेळेस खोलीत न्यायाची मागणी करणारं जस्टिस is due असं लिहिलेलं फलकही सापडलं. अतुलच्या कुटुंबियांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी आता अतुलची पत्नी आणि तिच्या घरातील 3 सदस्यांवरती गुन्हा दाखल केला आहे. आपल्या कुटुंबियांना तब्बल 9 खोट्या प्रकरणात अडकवल्याचा आरोपही अतुलने आपल्या व्हिडिओमध्ये केला होता. यामध्ये हुंडाबळीसारखा आरोपही आपल्यावर करण्यात आला होता असं अतुलने या व्हिडिओमध्ये म्हटलंय. या व्हिडिओमध्ये अतुलने कोर्टाच्या काही तारखांचाही उल्लेख केला आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय की 2 वर्षात त्याला कोर्टात हजेरी लावण्यासाठी अनेक वेळा बंगळुरूहून जौनपूरलाही जावं लागत होतं आणि या संपूर्ण व्यवस्थेला आपण कंटाळलोय अशी भावना अतुलने व्हिडिओमध्ये व्यक्त केली आहे. दरम्यान आपल्या मुलाच्या मृत्यूनंतर आता अतुलच्या आई-वडिलांनी आक्रोश व्यक्त केला आहे.
मार्च के महीना में वो गया था। मार्च के महीना के बाद जब आया ना तो तो कहा कि पापा वहाँ का जो मीडिएशन का जो जज है, चाहे जो भी लोग है, वकील है चाहे जज है, जो भी है, वो वहाँ की कानून व्यवस्था जो लॉ है अपने भारत का, उस लॉ से नहीं चलता है लोग, उस लॉ को मानता ही नहीं है। जो ये बता रहा था कि इस धारा में ये लॉ होना चाहिए, तो वो उसको हाई कोर्ट के, सुप्रीम कोर्ट के लॉ को भी नहीं मानता था। उनको कुछ नहीं, उनको तो 40 बार बेंगलोर, कम से कम 40 बार गया होगा बेंगलोर से जौनपुर, और माने इतनी धारा उस पर एक खत्म हो जाता था केस तो दूसरा लगा देती थी। इस बात के कारण जो है तो भीतर से फ्रस्ट्रेट था, लेकिन हम लोग को महसूस नहीं होने दिया कि क्या है नहीं है। एकाएक हम लोग को खबर गई है कि वो अपना पूरा मेल वगैरह हमारे छोटे लड़के को रात में किया है 1:30 बजे 2 बजे, हमारे पास 3 बजे उसका फोन आया है। उसके बाद हम लोग कैसे कैसे करके वहाँ से पटना आए हैं, एयरपोर्ट पटना से बेंगलोर पहुँचे 4 बजे शाम में। एकदम 100% सच है।
ज्या प्रकारे अतुलने जौनपूरच्या कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश आणि त्याचबरोबर त्यांच्या कारभारावरती गंभीर आरोप केले होते, त्यानंतर अतुलच्या वकिलांनी आपली भूमिका मांडली आहे.
नहीं, देखिए, न्यायालय पे अगर उन्होंने ऐसी कोई चीज कही है तो वह गलत है। न्यायालय में बहुत से मामले आते हैं और न्यायालयों में, हमारे जौनपुर जिले में न्यायालय हमारी ओवरबर्डन है, बहुत काम है। और न्यायालय, मैं व्यक्तिगत रूप से जानता हूँ कि जो पत्रावली पे जो साक्ष्य होता है उन्हीं के आधार पे दिया जाता है, वहाँ पे न्यायालय का कोई दोष नहीं है। वो बिहार का बच्चा रहने वाला था और ये शादी जो है ये आजकल जो ऑनलाइन वगैरह और सब चली है, इस प्रक्रिया के तहत हुआ था। कोई अगुआ वगैरह नहीं था इस शादी का। और लड़का बेंगलोर रहता था, बेंगलोर से आता जाता था वो। और निश्चित रूप से कहीं ना कहीं जो समझ में आता है कि उसके सास या ससुर या उसके जो साले लगते थे, उन लोगों ने कोई अगर प्रताड़ना उसको दिया होगा कि सुलह कर लो, इतना पैसा लगेगा, तो ये आउट ऑफ रिकॉर्ड चीजें हैं। अगर ऐसा भी है तो उसको इस बात को कहना चाहिए था, हम लोगों को बताना चाहिए था। उसने ये अपने जो इस तरीके से suicide किया वो गलत है।
दरम्यान अतुलने आत्महत्येपूर्वी केलेल्या आपल्या व्हिडिओमध्ये शेवटी म्हटलंय की मला आणि माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा, त्याचप्रमाणे जोपर्यंत मला छळणाऱ्यांना शिक्षा मिळत नाही तोपर्यंत आपल्या अस्थींचं विसर्जन करू नये, अशी शेवटची इच्छा अतुलने या व्हिडिओमध्ये व्यक्त केली आहे. दरम्यान या प्रकरणी आता पोलीस सखोल तपास करत आहेत.
या आत्महत्या प्रकरणामुळे देशभरात एकच खळबळ उडाली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा महिलांकडून पुरुषांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फुटली आहे. सोशल मीडियावर जस्टिस फॉर अतुल असा हॅशटॅगही आता ट्रेंड होतोय आणि ह्या संपूर्ण प्रकरणावरती आता न्यायाची मागणीही नेटकऱ्यांकडून केली जाते. त्याचबरोबर अतुलच्या कुटुंबियांकडून देखील न्यायाची मागणी केली जाते. या प्रकरणाचा तपास सध्या पोलीस करत आहेत, त्यामुळे नवी माहिती काय समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर या आत्महत्या प्रकरणाविषयी आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर पाहत रहा loksatta live.